डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे आदरपूर्वक सांगतो. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राष्ट्रीय महापुरुष आणि अनेक धर्मांच्या देवदेवता यांचा एकेरी उल्लेख करू नये अशा प्रकारचा दुराग्रह पुरोगामी महाराष्ट्रात आजकाल जास्तच होताना दिसतो आहे. त्यांना काहीतरी सांगू पाहणारी आणि त्यांच्या वर्तनावरती भाष्य करणारी, बोट ठेवणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आदरपूर्वक सांगतो. कालपर्यंत तरी बरे होते, कालपर्यंत तरी बरे होते, आता मात्र उलटेच व्हायला लागले. कालपर्यंत तरी बरे होते, आता मात्र उलटेच व्हायला लागले. कुणाचा एकेरी उल्लेख करताच ते हमरी तुमरीवर यायला लागले. कुणाचा एकेरी उल्लेख करताच ते हमरी तुमरीवर यायला लागले, ते हमरी तुमरीवर यायला लागले. ते म्हणजे तथाकथित सांस्कृतिक रक्षक, ज्यांच्याकडं धर्माचा, जातीचा आणि समाजाचा ठेका त्यांनी स्वतःहून घेतलेला आहे असे लोक, त्यांना काही सांगू पाहणार. हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. कालपर्यंत तरी बरे होते, आता तर उलटेच व्हायला लागले. कालपर्यंत तरी बरे होते, आता तर उलटेच व्हायला लागले. कुणाचा एकेरी उल्लेख करताच ते हमरी तुमरीवर यायला लागले. कुणाचा एकेरी उल्लेख करताच ते हमरी तुमरीवर यायला लागले, ते हमरी तुमरीवर यायला लागले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं वात्रटिकेच्या विचाराला पुढे घेऊन जात आहे. म्हणून एकेरी संबोधनात आत्मीयता होती, एकेरी संबोधनात आत्मीयता होती, एकेरी संबोधनात आत्मीयता आहे.
एकेरी संबोधनात आत्मीयता होती, एकेरी संबोधनात आत्मीयता आहे, तिथं आओ जाओ करायचे कशाला. जिथे तिथे मनात आत्मीयता आहे तिथे आओ जाओ करायचे कशाला. जिथे जिथे मनात आत्मीयता आहे, जिथे जिथे मनात आत्मीयता आहे. हे त्यांच्या आणि आपल्या सर्वांच्या लक्षात यावं म्हणून हेच कडवं पुन्हा एकदा. एकेरी संबोधनात आत्मीयता होती, एकेरी संबोधनात आत्मीयता आहे. एकेरी संबोधनात आत्मीयता होती, एकेरी संबोधनात आत्मीयता आहे, तिथे आहो जाओ करायचे कशाला. जिथे जिथे मनात आत्मीयता आहे तिथे आहो जाओ करायचे कशाला. जिथे जिथे मनात आत्मीयता आहे, जिथे जिथे मनात आत्मीयता आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. मनात खरा आदर पाहिजे, मनात खरा आदर पाहिजे, मन चंगा तो कटोरी में गंगा आहे. मनात खरा आदर पाहिजे, मन चंगा तो कटोरी में गंगा आहे. ज्याच्या ज्याच्या मनात पाप त्याच्याकडूनच आज दंगा आहे. ज्याच्या ज्याच्या मनात पाप त्याच्याकडूनच आज दंगा आहे, त्याच्याकडूनच आज दंगा आहे. पुन्हा एकदा हेच तिसरं कडवं. मनात खरा आदर पाहिजे, मनात खरा आदर पाहिजे, मन चंगा तो कटोरी में गंगा आहे. मनात खरा आदर पाहिजे, मन चंगा तो कटोरी में गंगा आहे. ज्याच्या ज्याच्या मनात पाप त्याच्याकडूनच आज दंगा आहे. ज्याच्या ज्याच्या मनात पाप त्याच्याकडूनच आज दंगा आहे, त्याच्याकडूनच आज दंगा आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आदरपूर्वक सांगतो.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.